तुम्ही तर मजेत असणार, पण माझं काय? तुम्ही म्हणाल तुला काय धाड पडली, पण म- तुम्हाला सांगून काय उपयोग?
बाळा तुझा आता बाळा तुझा आता बाळा तुझा आता एम ए बाळा तुझा आता एम ए बी एड झाले, तू आता पीएच डी ला ऍडमिशन घे.
बाबा, तुम्ही मला बाळा म्हणू नका. तुमचा बाळा आता बाळ राहिला नाही, बाळू झालाय बाळू. बाबा, तुमचं लग्न कितव्या वर्षी झालं होतं?
सोळाव्या वर्षी झालं होतं.
तुमचं सोळाव्या वर्षी आणि माझं छत्तीस वर्ष झालं, छत्तीस, तरी पण लग्न नाही. आ, ते काय नाही, शिक्षण आता बस. काय हो मंडळी, माझं काय शिकायचं वय राहिलंय? बघा, लोक सुद्धा मला नाव ठेवायला लागल्यात. मला लग्न करायचंय म्हणजे करायचंय.
अरे बाळा, मध्येच कुणी तुझ्या तुझ्या अ, डोक्यात लग्नाचा खुळा भरला?
मी इंदोरीकर महाराजांचं कीर्तन ऐकून आलोय, तेव्हापासून रात्रभर झोप येईना झाली. एक फोटो पण ठेवलाय खिशात.
बरं बाबा, करू तुझं लगीन. माझं एक काम कर. करमाळ्यात आपल्या लांबचा एक मामा आहे, त्याच्याकडे एक पोरगी आहे. तू जाऊन बघ, मी फोन करते. आणि हो, एकटाच जा, कोणाला घेऊन जाऊ नको. बाळ्या, कुठं चालला एवढा नटून? बाळ्या, तू एवढा नटून खटून कुठं चाललाय?
आईने आईने तर सांगितलंय एकटाच जा, कुणाला घेऊन जाऊ नको. ते आपलं चाललंय बाजारला म्हैस आणायला.
काळी का गोरी?
तुला काय करायचंय? मी म्हैस काळी आणू नाही तर गोरी आणू.
अरे, मी तुझा लंगोटी दोस्त नाही होय? परीक्षेत सगळा पेपर दाखवला नाही होय तुला? आणि तू मला कुठं चाललाय ते सांगत नाही होय?
पाहुणा, मला पण लय लांब जायचंय, सोबत पण होईल, सांगूनच टाकतो. ते बघ, मी चाललोय पोरगी बघायला, येतोस का तू?
मी तर अगोदरपासूनच तयार आहे.
दुपार झाली, ऊन पण वाढले. थोडा वेळ ह्या झाडाखाली झोपू, मग जाऊ. आ- आईने तर सांगितलं एकटाच जा, कुणाला घेऊन जात जाऊ नको. नक्कीच आईचं खरं असणार. हा माझं लग्न मोडायला बसलाय दिसतंय तर अजय देवगण सारखा चिकना. काहीतरी आयडिया केली पाहिजे. आता काय टेन्शन नाही.
पाहुणा बाया पोरगी बघाय चाललाय म्हणजे त्याचं लगीन होतंय आता. पण माझं काय, माझं पण पस्तीस वर्ष झाले तर आणि मला मामा पण नाही. काहीतरी आयडिया केली पाहिजे. आता काय टेन्शन नाही.
ए मित्रा, उठ चल, उशीर झालाय, पोरगी वाट बघत असेल.
ए शूटिंग काढणार आहे, जरा लांबून करा, पाठीमाग खाली बसा जरा, पाठीमागच्यांना दिसू द्या.
ए मित्रा, उठ चल, उशीर झालाय, पोरगी वाट बघत असेल.
ए पुढे उभा राहिले.
आ- आलं बघ मामाचं घर. मामा ओ मामा, मामा ओ मामा, मामा दुपारचं झोपल्यात की काय? मामा ओ मामा.
आलो आलो. कोण आहे रे तू इतक्या दुपारच्याला हाका मारतोय?
अहो अहो, मी तुमचा हौसाबाईचा नवसा.
हौसाबाईचा नवसा म्हणजे तूच काय नवसाचा? आणि हा कोण?
हा माझा मित्र आहे.
लय डांबरावानी दिसतो.
अहो, पोरगी बघायला आलोय ना, तुमची आईनं सांगितलं नाही का तुम्हाला?
हो हो, आला होता फोन.
मग बोला की पोरगीला, आधीच मी लय उपाशी आहे.
भागू ए भागू, भागू ए भागू.
झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. मैं कोल्हापुर से आई हूँ, मैं कोल्हापुर से आई हूँ.
या ठिकाणी प्रत्यक्ष बालगंधर्वच हजर आहे.
झुमके ठुमके लटके झटके, झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. मैं कोल्हापुर से आई हूँ, मैं कोल्हापुर से आई हूँ.
पोरगी बघून तर घेतो.
ए सरक बाजूला, हे माझं आहे.
अरे बापरे, मला वाटलं हीच माझी दिलाची धडकन.
मामी इतकी सुंदर आहे म्हणल्यावर पोरगी किती सुंदर असेल. मी तर काय कमी आहे का? मी पण दिसते ना दीपिका पादुकोण. अहो, हे कोण? हा आपला जावई आहे. वा, खूपच छान दिसतो नाही? ए ए.
अ- अहो, मी तुमची भांडणं बघायला आलो नाही, पोरगी पाहायला आलोय. आधीच मला लय अर्जंट आहे.
बरं बरं बोलतोय शकू, ए शकू.
आले आले.
हॅलो.
झूमर भी मैं भूल गई, जाने जा तेरे लिए. और झुमका भी मैं भूल गई, जाने जा तेरे लिए. अरे मैं तो सब कुछ भूल गई, जाने जा तेरे लिए, तेरे लिए, तेरे लिए, तेरे लिए.
तो फिर क्या हुआ?
अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. और छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. अरे देख तुझको मुझको मची है खलबली, अनारकली डिस्को चली, चली चली डिस्को चली, अनारकली डिस्को चली. एक सितमगर.
खूपच छान, खूपच छान, खूपच सुंदर, अति सुंदर. असं का तिकडे माकड तोंडे? कशाला बोलवलंय मला? अगं तुला पाहुणं बघा आले. कुठे? हे काय असली भूत वय? असू दे बाळा, मी पण या भूतावरच लगीन केलंय. ए, ए. आधी मुलांना मुलींना पाटावर बसून बघत होते, आता मला मुलीला पाटावर बसून बघायचंय.
मामा, हे काय?
माझं काय ना, पोरगी म्हणाल तसं.
बरं बाबा, बसतो.
ए, हो तिकडे.
नाव काय?
बाळू. माझं
माझं नाव काळू. शिक्षण?
एम ए बी एड झालंय.
पीएचडी झाले. सर काय तिकडे उंदीर तोंडे. मी एकवीस या शतकातली मुलगी आहे. मी भांडी धुणं स्वयंपाक करत नाही. तुला येतं का? मला कपडे धुवायला येतात, भांडी घासायला येतात, थोडं पाय बी दाबून देतो.
ए, तू तिकडे.
आणि हो, हुंडा मिळणार नाही.
मामा, असं असतंय व्हय?
माझं काय ना, पोरगी म्हणाल तसं.
माझी एक इच्छा आहे.
कोणती?
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी. तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवा विधानी. अहो पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोळ, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोळ. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बदा बदा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला, अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजार नाही, पोरा पोरींचा इथं बाजार नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घे. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, आणि पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.